नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना उद्यापासून नवीन नियम, कोणते नियम असेल, घरात या पाच वस्तू असतील तर लाडकीला सहावा हप्ता मिळणार नाही, ही नवीन अपडेट आहे. विधानसभा निकालानंतर नवीन अपडेट आली आहे. कोणती अपडेट आले तर घरात या पाच वस्तू असेल आणि लाडकी बहीणला सहावा हप्ता मिळणार, हे सर्व डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण मी सुरुवातीपासून बघा, महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना राबवली नव्हती. मध्य प्रदेशमध्ये महाराष्ट्र सरकारचे जे कर्मचारी गेले होते अभ्यास करायला, लडकी लाडकी बहीणचा अभ्यास करायला, तेव्हापासून मी तुम्हाला अपडेट दिले होते. मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर मला भरपूर कमेंट करून काही लोकांनी मला फेक न्यूज आहे असं म्हटलं होतं. नंतर मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पंचवीस दिवसानंतर ही लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातसुद्धा अनाऊन्समेंट करण्यात आली. तेव्हा मी त्या लोकांना रिप्लाय दिलं होतं की मी व्हिडिओ तयार केलेलं हे फेक नव्हतं, खरं होतं. कारण मला माहीत होतं लाडकी बहीण योजनेचं योजना ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा राबवली जाणार असं मला माहीत होतं. कारण मला हे लाडकी बहीण योजनेचं जे अभ्यास करायला गेले होते त्याच्यातले काही एक व्यक्ती माझं ओळखीचं होतं, त्याच्यामुळे मला अपडेट मिळाले होते की लाडकी बहीण योजनेचं ही योजनेचा अभ्यास करायला जातो आहे आम्ही आणि ही महाराष्ट्रामध्ये सुद्धा राबवली जाणार असं मला म्हटलं होतं. तेव्हापासून मी व्हिडिओ तयार केलं होतं. लागल्यास तर तुम्हाला असं वाटत असेल मी खोटं बोलत असेल तर चॅनलवरती जायचं आहे आणि तुम्ही माझं फर्स्ट व्हिडिओ लाडकी बहीण योजनेवरती मी तयार केलं आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला खरं वाटेल की मी सुरुवातीपासून लाडकी बहीण योजनेचं व्हिडिओ तयार करतो, वेळोवेळी अपडेट दिले होते, फॉर्म कसे भरायचे ते सुद्धा तुम्हाला अपडेट दिलं होतं आणि कोणत्या नियमाचं पालन करायचं, नियम व अटी शर्ती दिले होते, त्याचं पालन करायचं आणि फॉर्म भरायचं, हे सर्व डिटेल दिलं होतं. आता आपल्या लाडकी बहीण योजनेचं उद्यापासून कोणकोणते नियम असेल आणि घरात कोणते पाच वस्तू होते, तर बघा आपण फॉर्म भरताना पोर्टलवर गेलो होतो, त्या ठिकाणी आपल्याला पाच वस्तू कोणकोणते होते त्या ठिकाणी दिले होते. तुम्ही रीड केलं असेल तर आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला आपण पोर्टल ओपन केल्यानंतर या ठिकाणी एकूण संख्ये संख्यासुद्धा दिसेल. या पोर्टलवरती किती फॉर्म आले आणि किती मंजूर झाले, तर बघा हे बघा ही संख्या तुम्हाला दिसत असेल. बघा पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या किती आहे, अकरा लाख बघा, एक करोड बारा लाख एवढी टोटल संख्या आली आहे आणि पात्रता संख्या या ठिकाणी बघा एक करोड सहासष्ट लाख एवढे पात्रता झाले आता एवढे फॉर्म आले. बघा, आपण नारी शक्तीवरती भरताना ते आकडा वेगळा होता, या ठिकाणी पोर्टल ओपन झाल्यानंतर या ठिकाणी वेगळा आकडा आहे. आता आपण फॉर्म भरताना तुम्ही सुरुवातीमध्ये मी बोललो होतो फॉर्म कसे भरायचे ते सुद्धा व्हिडिओ अपलोड केलं होतं आणि कोणते नियम पालन करायचे ते सुद्धा मी तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेन करून दिलं होतं. आता हे बघा पात्रता, आता कोणकोणते पात्रता होती तर बघा या ठिकाणी ही पाच वस्तू आहे. मी पाच वस्तू म्हटले, कोणकोणते पाच पाच वस्तू असेल हे ते पाच वस्तू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यकता आहे, ही पात्रता आहे आपली. दुसरा पॉईंट आहे राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. बघा, हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. फॉर्म भरताना सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित म्हटलं होतं की हा जे नियम व अटी शर्ती आहेत त्याचं पालन करायचं आहे. तर या ठिकाणी विधवा, घटस्फो घट घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला. बघा, काही घरामध्ये अविवाहित दोन मुली होती आणि त्यांचे दोघांचे फॉर्म भरून टाकले असेल तुम्ही, तर काय म्हटलं या ठिकाणी, या नियमामध्ये काय म्हटलं आहे की घरामध्ये अविवाहित दोन महिला असेल तर एकच महिला त्या घरामध्ये लाभ घेऊ शकते. पण काय केले महिलांनी, एका घरामध्ये जे अविवाहित दोन मुली होती त्यांचंसुद्धा फॉर्म भरून दिला आणि त्यांनी लाभ घेऊन घेतले. आता लाभ घेताना आता हे ग व्यवस्थित म्हणजे घरोघरी जाऊन सर्वे केले जाणार. महाराष्ट्र सरकारचे जे कर्मचारी आहेत ते घरोघरी जाऊन सर्वे केले जाणार. सर्वेमध्ये जर त्या त्या ठिकाणी आढळून आले दोन महिला जर लाभ घेत असेल आढळून आले तर एका महिलेकडून पैसे वसूल केले जाणार आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा होऊ शकते. कारण जे नियम होते फॉर्म भरताना हे आपल्याला या ठिकाणी दिले होते. आणि पाच वस्तू कोणकोणते होते बघा, त्या घरामध्ये टू व्हीलर, स्पोर्ट बाईक किंवा फोर व्हीलर असेल किंवा कोणतीही एक मोठी वस्तू असेल किंवा फ्रीज असेल किंवा त्यांचं जी वस्तू होते आपल्याला हमीपत्र भरताना ती वस्तू त्या ठिकाणी वस्तू दिली होती, ती वस्तू जर असेल तर त्यांच्याकडनं पैसे वसूल केले जाणार, त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होणार आहे. तिसरा मुद्दा आहे बघा, किमान वयाचे एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाचे पासष्ट वर्ष पूर्ण होईल. आता या ठिकाणी वर्ष दिले बघा, एज किती दिलं होतं, काही महिला एका घरामध्ये दोन मुले होते आणि ते एकवीस एकवीस म्हणजे बावीस तेवीस असं वर्षाचं होते. त्या दोघी मुलींनी या योजनेसाठी त्यांनी ॲप्लिकेशन अप्लाय करत केलं होतं, पण फक्त एकाच मुलींनी अप्लाय करायचं होतं आणि एकाच मुलीचं मुलीने या योजनेचा लाभ घ्यायचं होतं.
चौथा मुद्दा आहे, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंक असलेले बँक खाते असावे. पाचवा मुद्दा, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता या ठिकाणी बघा, जसं मी बोललो होतो तुम्हाला की नियम अटी शर्ट अटी व शर्ती मी सुरुवातीपासून तुम्हाला फॉर्म भरताना आणि अपडेट दिले होते, सर्व अपडेट दिले होते तुम्हाला की अटी व शर्तीचं पालन करायचे. आणि या ठिकाणी बघा, काही महिलांनी काय केलं, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न होते त्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला आणि त्या महिलेवरती सुद्धा कारवाई होऊ शकते आणि साडेसात हजार रुपये दिले होते ते पैसेसुद्धा त्यांना रि रिटर्न करावं लागेल, त्यांच्याकडनं रि रिकवर केले जाणार. आणि हे सर्व केव्हा होणार आहेत तर बघा, विधानसभाचं विधानसभेचा निकाल लागला आहे. आता सरकार वीस पंचवीस दिवस लागेल त्यांना मंत्रिपद बसायला, नंतर हे सर्व सर्व नियमचं पालन न केल्यास त्यांच्यावर कारवाई केल्या जा केले जाणार आहेत. पुढे बघा, आणि अपात्रता नियम काय होतो, अपात्रताचा नियम बघा या ठिकाणी बघा. ताईंनो, नवीन आला असेल या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्या कुटुंबाचे कथित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे ते अपात्र आहे. या ठिकाणी अपात्रची लिस्ट बघतोय आपण. दुसरा, ज्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे म्हणजे इन्कम टॅक्स भरत असेल, त्यांचे जे त्यांच्या कुटुंबामध्ये कोणीही एखादा व्यक्ती असेल तो इन्क इन्कम टॅक्स भरत असेल तो सुद्धा या ठिकाणी अपात्र होता. तीन नंबर आहे, ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग किंवा उपक्रम मंडळ भारत सरकार कोणत्याही ठिकाणी स्थानिक संस्थेमध्ये नोकरीला आहेत, कार्यरत आहे आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे तरीसुद्धा या ठिकाणी अपात्र होते. परंतु काही कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र या ठिकाणी ठरणार होते. आता याच्यानुसार काही गव्हर्मेंट जॉबला होते, त्यांचे हजबंड गव्हर्मेंटला जॉब होते, ते सुद्धा या योजनेसाठी ॲप्लिकेशन अप्लाय केले, त्यांनासुद्धा पैसे रिटर्न भरावं लागेल आणि त्यांच्यावरसुद्धा कारवाई केली जाणार आहे. चौथा मुद्दा आहे, आता हे नियम व अटी व शर्ती हे सर्व आपल्या पोर्टलवर दे देण्यात आलं होतं. त्याच पोर्टलमध्ये ज्या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन अप्लाय करतो त्याच ठिकाणी आपण बघतोय. आता बघा, काही महिलांनी संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत होते तरीसुद्धा या योजनेमध्ये फॉर्म भरला आणि त्यांनासुद्धा लाभ मिळाला आहे. त्या महिलांचंसुद्धा या ठिकाणी या ठिकाणी ॲप्लिकेशन रद्द होणार आहे आणि त्यांच्याकडनं पैसेसुद्धा वसुली केले जाणार आणि त्यांच्यावर कारवाईसुद्धा होईल. आता जसं मी बोललो होतो तुम्हाला, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तरी फॉर्म भरू नका असं बोललो होतं, पण काही महिलांनी ॲप्लिकेशन अप्लाय करून दिले आणि त्यांना हा ही योजनेचा लाभ मिळाला आहे. आता वे घरोघरी जाऊन सर्वे केला जाईल किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही पोर्टलवरती ॲप्लिकेशन भरलं असेल त्या ठिकाणी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी ग्रीन सिम्बॉल येणार आहे आणि त्या ठिकाणी जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तर त्या ठिकाणी तुमचा त्या ठिकाणी सहावा हप्ता येणार नाही. आता सहावा काय तुम्हाला पुढची जी या योजनेचा लाभच मिळणार नाही, तर कोणताही हप्ता तुम्हाला मिळणार नाही. ते ऑटोमॅटिक त्या ठिकाणी तुमचा आधारवरती व्हेरीफाय केले जाणार. आधारवरती तुम्हाला तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला ऑटोमॅटिक त्या ठिकाणी दिसेल आणि ग्रीन सिम्बॉलमध्ये दिसेल आणि तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरणार आहात आणि सहावा हप्तापासून तुम्हाला कोणताही हप्ता या योजनेचा मिळणार नाही. पाचवा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे ते सुद्धा या या योजनेमध्ये अपात्र होते. सहावा मुद्दा आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचे बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक व सदस्य आहेत ते सुद्धा या त्या कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र आहेत. सातवा मुद्दा आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून, बघा ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नावावर नोंदणीकृत आहे हे सुद्धा त्या महिलेसुद्धा या योजनेमध्ये अपात्र होते. आता हे नियम आपण कुठे पाहिलं, जे पोर्टल होते आपण फॉर्म भरताना मी तुम्हाला वेळोवेळी अपडेट दिली होती की फॉर्म भरताना त्यावेळेस तुम्हाला बोललो होतो की फॉर्म भरताना आपल्याला जे नियम व अटी शर्ती व त्या ठिकाणी देण्यात आले या अटीचं पालन करा, नाहीतर तुम्हाला निवडणुकीनंतर हे जे सर्वे होणार आहेत या सर्वेमध्ये तुम्ही जर सापडले तर तुमच्यावर शंभर टक्के कारवाई होणार असे सुद्धा बोललो होतो. आणि हे पाच वस्तू तुम्हाला त्या ठिकाणी त्याच व त्या ठिकाणी तुम्हाला सु पात्र आणि अपात्रमध्ये पाच वस्तू देण्यात आल्या. आणि आता आपल्याला बघा फॉर्म ऑफलाईन भरताना आपल्याला त्या ठिकाणी हे पण देण्यात आलं होतं. आता हमीपत्र भरून दिलं होतं आपण. हमीपत्र भरताना आपल्याला त्या ठिकाणी नियम होते काही, बघा अर्जदारांचे हमीपत्र. आता या ठिकाणी बघा, माझे कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखा रुपयापेक्षा अधिक नाही. आपण या बॉक्समध्ये काय केलं होतं, उत्पन्न नाही अडीच लाखापेक्षा जास्त नाही, तर मग आपण बॉक्समध्ये टिक करून दिलं होतं. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी नाही, मी शासनाचे राबवण्यात येणाऱ्या एक हजार पाचशेपेक्षा जास्त रकमेचे आर्थिक लाभ घेत नाही, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माझे खासदार नाही. बघा जे हे नियम दिले हमीपत्रामध्ये तेच नियम कोणत्या ठिकाणी दिले, त्या पोर्टलच्या खाली दिले, पात्र आणि अपात्र. तर आपण या ठिकाणी काय केलं होतं, हमीपत्र भरताना तर आपण ह्या सर्व बॉक्समध्ये आपण क्लिक करून दिलं होतं.
आणि हे बघा, माझ्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन नाही. हे सर्व काय केलं होतं आपण ताईनो, फॉर्म भरताना आपण हे बॉक्स सर्व टिक करून दिलं होतं. कारण हे टिक केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जे आपण पात्र होते, पात्राची लिस्ट होती, पात्राची सूचना होती, त्याच्यात बसून गेलो. आणि आता जर सर्वे झालं तर या हमीपत्रानुसार तुम्ही बसत नसेल तर तुमच्यावर शंभर टक्के कारवाई होणार आहे आणि पैसेसुद्धा वसुली केले जाणार. आणि स्पोर्ट बाईक असेल तरीसुद्धा तुम्ही या योजनेसाठी पात अपात्र ठरणार आहेत. आणि हे नियम व सर्व नियम व अटी तुम्ही पालन केले नाही आणि आपण खाली सिग्नेचर करूनसुद्धा दिले, कारण सर जे आपलं सरकार आहे, सरकारवरती कुठलाही दबाव येणार नाही, कारण याच्यात तुम्ही स्वतः सिग्नेचर करून दिले. या बॉक्समध्ये जे टिक केलं आहे या नियमामध्ये आम्ही बसतो आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी असं सर्व बॉक्समध्ये टिक करून दिलं होतं. ताईनो, मी सुरुवातीपासून तुम्हाला वेळोवेळी अपडेट देत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडकी बहीण योजना लागू झाली नव्हती महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून तुम्हाला मी एक व्हिडिओ अपलोड केला होता. नंतर मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पंचवीस दिवसानंतर ही योजना लागू झाली होती. मला भरपूर कमेंटमध्ये असं काही लोकांनी बोललं होतं की फेक न्यूज चालवता तुम्ही, फक्त मध्य मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण चालू आहे. तर मला माहीत होतं की लाडकी बहीण योजनेचा स्टडी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारचे जे कर्मचारी होते ते मध्य प्रदेशमध्ये गेले होते आणि तेव्हा अभ्यास करत असताना मीच तेव्हाच तुम्हाला अपडेट दिली होती की लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्र सरकार आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवली जाणार असं म्हटलं होतं. फॉर्म कसे भरायचे आणि नियम व अटी व शर्ती मी वेळोवेळी तुम्हाला दाखवली आणि आत्तासुद्धा मी वेळोवेळी अपडेट देत आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू घ्या आणि तुमचे मैत्री असेल, तुमचे कोण ओळखी असेल त्यांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.